बातमी साताऱ्यातून. साताऱ्यामध्ये ऐतिहासिक वसंतगड किल्ला वणव्यामध्ये होरपळलाय. वणवा विझवण्यासाठी वन विभागाचे प्रयत्न सुरू आहेत. वसंतगडचा संपूर्ण डोंगर जळून खाक झालेला आहे. या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहे. डोंगरातील वाऱ्यामुळे वणवा अधिक पसरलाय. मोठ्या प्रमाणात वारं वाहत असल्यामुळे हा वणवा विझवण्यात अडथळा निर्माण होतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुहास पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुहास, खरं तर हा वणवा जो लागलेला आहे, काही याच्या मागे कारण कृत्रिमरित्या लागलेला आहे की नैसर्गिकरित्याच हा वणवा लागलेला आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची तो म्हणजे किल्ला हा या वणव्यामध्ये होरपळला गेला, या संदर्भातला अधिकचा तपशील.
जान्हवी, कराड तालुक्यातील ऐतिहासिक वसंतगड किल्ल्याला अज्ञात व्यक्तीकडून काल दुपारी वणवा लावण्यात लावण्यात आला. या वणव्यात ने रौद्र रूप धारण केले होतं. वणवा विझवण्यासाठी वन विभागासह स्थानिक पातळीवरील वीसहून अधिक तरुण हा प्रे वणवा विझवण्याचा प्रयत्न करत होते. मात्र वाऱ्याच्या वाऱ्यामुळे हा वणवा अधिकच भडकत होता.
हम्म
मात्र हा वणवा विझवण्यासाठी वन विभागाकडे अपुरी अपुरी यंत्रणा असल्यामुळे हा वणवा विझवण्यासाठी अथक प्रयत्न करावे लागले वन विभागासह ग्रामस्थांना.
हम्म जी सुहास, वणवा आता विझलाय का अजूनही धुमसतोय?
जान्हवी. जान्हवी, वणवा विझवण्यात रात्री उशिरा वन विभागासह ग्रामस्थांना यश आले असून ऐतिहासिक वसंतगड किल्ल्यावरील वणवा विझला असला तरी मात्र तेथील अनेक झाडे जळून खाक झाली आहेत. जान्हवी.
जी धन्यवाद सुहास दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.